स्तोत्रसंहिता तीस. मृत्यूपासून झालेल्या बचावाबद्दल उपकारस्तुती. गृहप्रवेशाच्या वेळी गायचे दाविदाचे संगीतस्तोत्र. एक हे परमेश्वरा, मी तुझी थोरवी गाईन, कारण तू माझा उद्धार केला आहेस, तू माझ्या वैर्यांना माझ्यामुळे हर्ष करू दिला नाहीस. दोन हे परमेश्वरा, माझ्या देवा, मी तुझा धावा केला आणि तू मला रोगमुक्त केलेस. तीन हे परमेश्वरा, तू माझा जीव अधोलोकातून वर काढलास, गर्तेत पडलेल्यांमधून तू मला जिवंत राखलेस. चार अहो परमेश्वराचे भक्तहो, त्याचे गुणगान गा आणि त्याच्या पावित्र्याचे स्मरण करताना त्याचा धन्यवाद करा. पाच त्याचा क्रोध क्षणमात्र राहतो, त्याचा प्रसाद आयुष्यभर राहतो, रात्री विलापाने बिर्हाड केले तरी प्रात:काळी हर्षध्वनी होतो. सहा मीटर तर आपल्या संपत्काली म्हटले, मी कधी ढळणार नाही. सात हे परमेश्वरा, तू प्रसन्न होऊन माझा पर्वत खंबीर केलास, तू आपले मुख लपवलेस तोच मी भयभीत झालो. आठ हे परमेश्वरा, मी तुझा धावा केला, परमेश्वराची विनवणी करून मी म्हणालो. नऊ मी मृत्यू पावल्याने, मी गर्तेत पडल्याने काय लाभ? माती तुझी स्तुती करील काय? ती तुझे सत्य प्रकट करील काय? दहा हे परमेश्वरा, ऐक, माझ्यावर दया कर, हे परमेश्वरा, मला सहाय्य कर. अकरा तू माझा विलाप दूर करून मला नाचायला लावले आहेस, तू माझे गोणताट काढून मला हर्षरूपी वस्त्र नेसवले आहेस. बारा ह्यासाठी की माझ्या आत्म्याने तुझे गुणगान गावे, गप्प राहू नये. हे परमेश्वरा, माझ्या देवा, मी सर्वकाळ तुझे उपकार स्मरण करीन.